नंतर एक breaking news पाहूयात. अभिनेत्री kangana ranaut यांनी मुंबई सोडली आहे. बीएमसीचा हातोडा पडलेला बंगला देखील त्यांनी विकला आहे. बंगल्याच्या बेकायदेशीर बांधकामामुळे कंगना आली होती चर्चेमध्ये आणि त्याच नंतर हा बंगला विकण्यात आलाय. मागील बऱ्याच काळापासून अभिनेत्री kangana ranaut मुंबई सोडणार अशी जोरदार चर्चा होती. अखेर त्यावर आता शिक्कामोर्तब झालाय. तिनं बीएमसीचा हातोडा पडलेला बंगलाही विकलाय. बंगल्याच्या बेकायदेशीर बांधकामामुळे कंगना चर्चेत आली होती. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत जुई जाधव, आमच्या प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. जुई, आपण बघतोय kangana ranaut यांनी मुंबई सोडल्याचं सध्या चर्चा होते आणि आता त्या चर्चांचं कुठेतरी पूर्णविराम मिळाला आहे. तो बंगला देखील कंगनाने विकलाय. अधिकचे अपडेट काय मिळत आहेत?
अगदीच वर्षा, kangana ranaut हिचा जो पालीचा बंगला होता तो चर्चेत होता, कारण का महाविकास आघाडीचं सरकार ज्या वेळेला राज्यात होतं त्यावेळी मुंबई महानगरपालिकेला त्यांनी आदेश दिले होते आणि मुंबई महानगरपालिकेच्या आदेशानुसार ह्याच बंगल्यावरती हातोडा फिरवला गेला होता.
हम्म
मात्र आता kangana ranaut हिने तिचा हा बंगला बत्तीस कोटींना विकला असल्याची माहिती मिळते. दोन हजार सतरा पासून ती तिथे तिने तो बंगला घेतला होता, मात्र आता काही कारणास्तव तिने हा बंगला विकलेला आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे kangana ranaut हिचा इमर्जन्सी पिक्चर जो आहे तो वादाच्या भोवऱ्यात आहे, तो प्रदर्शित होणार होता, मात्र काही कारणास्तव ते प्रदर्शन रोखलं गेलं आहे.
हम्म
आणि अशातच आता kangana ranaut हिने हिचा बंगला देखील विकला आहे. तब्बल बत्तीस कोटींना हा बंगला विकला आहे. ही माहिती जी आहे ती मिळालेली आहे. कारण अजूनही समोर आली नाहीये, मात्र निश्चितच kangana ranaut हिने हा बंगला विकला त्यामागे काहीतरी मोठं कारण असल्याची शंका जी आहे ती व्यक्त केली जाते. वर्षा.
निश्चितच जुई, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.